150च्या वर.
200च्या आसपासच राहते सरासरी.
मनोरुग्ण, एका मनोरुग्णाला सांभाळणं किती मोठी जबाबदारी असते आणि आपण म्हणजे करू नाही शकत. तर ते 150 आणि ते त्यांच्या जवळचे कोणी नाही, रक्ताच्या नात्याचं कोणी नाही, दूरचे आहे, पण त्यांचं ते
533 आतापर्यंत ॲडमिशन झाले.
आज दिनांक 5 जून 2024 रोजी आम्ही Nandadip Foundation टीम या ठिकाणी प्रयास वनमध्ये गेलो असता त्या ठिकाणी फॉरेस्ट अधिकारी घुले सर त्या ठिकाणी हजर होते आणि भरपूर माहिती त्यांनी नंददीप फाउंडेशनची समजून घेतली. सर्व त्या ठिकाणी प्रयास वनचे अध्यक्ष माननीय डॉक्टर विजय कावलकर सर, घुले सर, प्राध्यापक घनश्यामजी दरणे सर, सह्याद्री तथा दूरदर्शन जिल्हा प्रतिनिधी आदरणीय आनंद कसंबे सर त्या ठिकाणी उपस्थित होते आणि संपूर्ण नंददीप फाउंडेशनची माहिती त्यांना देण्यात आली आणि खूप त्यांनी घुले सरांनी नंददीपबद्दल माहिती घेऊन शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपणा सर्वांना पर्यावरण दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. त्या ठिकाणी माझी हर्षालीसुद्धा गेली आणि सुंदर बांधलेले त्या ठिकाणी झुले आहेत आणि हर्षालीने त्या ठिकाणी झुल्यामध्ये झुल्याचा आनंद घेताना सुद्धा हर्षाली त्या ठिकाणी आहे. आपण पाहतात Nanddeep foundation YouTube channel live like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय गावी.